Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता नववीचा पाठ पहिला संच शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण या पाठातील सराव संच 1.4 सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. तर सराव संच 1.4 मधील पहिला प्रश्न आहे. प्रश्न पहिला, संच ए मधील घटकांची संख्या बरोबर 15, ए संयोग बी यामधील घटकांची संख्या बरोबर 29, ए छेद बी यामधील घटकांची संख्या बरोबर 7, तर बी या संचामधील घटकांची संख्या किती असा आपल्याला प्रश्न इथे विचारलेला आहे. तर सर्वप्रथम आपण इथे दिलेली माहिती लिहून घेतलेली आहे. जी आपल्याला प्रश्नामध्ये माहिती दिलेली आहे ती माहिती आपण इथे उत्तरामध्ये सुद्धा लिहून घेत आहोत. आता आपल्याला इथे NB काढायचं आहे, म्हणजेच काय, बी या संचामधील घटकांची संख्या काढायची आहे. तर त्यासाठी आपले एक सूत्र आहे, तर ते कोणतं सूत्र आहे पाहूयात चला. तर काय आहे सूत्र? ए संयोग बी या संचातील घटकांची संख्या बरोबर ए या संचामधील घटकांची संख्या अधिक बी या संचामधील घटकांची संख्या वजा ए छेद बी या संचामधील घटकांची संख्या. मग आपल्याला ए संयोग बी किती दिलेलं आहे ते 29. यानंतर नंबर ऑफ ए किती आहे 15 अधिक नंबर ऑफ बी आपल्याला दिलेलं नाही, ते आपण काढणार आहोत, म्हणून आपण हे आहे तसं लिहून घेऊया. वजा काय होईल, ए छेद बी किती दिले आपल्याला 7, हे 29 आहेत तसे राहतील बरोबर. आता 15 वजा 7 होईल, इथे 15 आहे आणि ही वजा 7 आहे ना, म्हणून 15 आणि 7ची वजाबाकी करूयात. ही वजाबाकी किती मिळेल आपल्याला, तर 8 मिळेल. आपण काय लिहूयात, हे NB आधी आहे तसे लिहून घेऊयात आणि यांची वजाबाकी लिहूयात. काय होईल, अधिक चिन्ह आहे तसं राहील आणि 15 वजा 7 काय होईल, 8 मिळेल आपल्याला. आता बाजूंची आपण अदलाबदल करूयात. काय करूयात, NB अधिक 8 बरोबर 29. मग NB बरोबर काय होईल, हे 29 आहेत तसे राहतील आणि अधिक 8 आहे तिकडे काय होईल, वजा 8 होतील. म्हणून NB बरोबर म्हणजे नंबर ऑफ बी किती होतील, 29 वजा 8 काय मिळेल आपल्याला 21. म्हणजेच काय होईल, तर संच बी मधील घटकांची संख्या किती आहे, 21 आहे. समजलं तुम्हाला? आपण ह्या सूत्राचा उपयोग करून NB ची किंमत म्हणजे संच बी मधील घटकांची संख्या आपण ते मिळवली आहे. किती मिळाली आपल्याला, ती 21 मिळालेली आहे. यानंतर दुसरा प्रश्न, एका वसतिगृहात 125 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 80 विद्यार्थी चहा घेतात, 60 विद्यार्थी कॉफी घेतात आणि 20 विद्यार्थी चहा व कॉफी ही दोन्ही प्रकारची पेये घेतात. तर एकही पेय न घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या काढा. तर आपल्याला ते एकूण विद्यार्थी दिलेले आहेत, त्यापैकी 80 विद्यार्थी चहा घेतात, 60 विद्यार्थी कॉफी घेतात, 20 विद्यार्थी असे आहेत की जे चहा कॉफी दोन्ही घेतात. तर असे किती विद्यार्थी आहेत जे दोन्हीही पेय घेत नाहीत? चला तर मग सोडूयात आपण.
तर आता इथे आपण चहा घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच ए मानूयात, म्हणून काय होईल, नंबर ऑफ ए किंवा संच ए मधील घटकांची संख्या बरोबर काय मिळेल आपल्याला 80 मिळेल. हे आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं आहे. यानंतर कॉफी घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच आपण बी मानूयात, मग नंबर ऑफ बी बरोबर आपल्याला काय मिळेल 60 मिळेल. आणि एकूण वसतिगृहामध्ये किती विद्यार्थी आहेत ते सुद्धा आपल्याला संख्या दिलेली आहे, म्हणून आपण सर्व विद्यार्थ्यांचा संच यू मानू, म्हणून नंबर ऑफ you बरोबर आपल्याला काय मिळेल 125 मिळेल. आता चहा व कॉफी दोन्ही घेणारे विद्यार्थी, तर हे आपण कसं लिहिणार आहोत, तर चहा आणि कॉफी दोन्ही घेणारे विद्यार्थी आहेत म्हणून काय होईल ते ए छेद बी असं आपण हे लिहू शकतो. मग आपल्याला नंबर ऑफ ए छेद बी दिलेला आहे, ए छेद बी ह्यातील घटकांची संख्या आपल्याला दिलेली आहे, किती आहे ती 20 आहे. तर आपल्याला चहा किंवा कॉफी घेणारे विद्यार्थी विचारलेले आहेत, तर हे आपण कसं लिहिणार, तर हे काय होईल ए संयोग बी होईल. काय होईल ए संयोग बी, चहा किंवा कॉफी घेणारे. म्हणून आपल्याला आता काय काढावं लागणार आहे, तर नंबर ऑफ ए संयोग बी आपण काढणार आहोत. तर आपल्याला आता याचं सूत्र माहिती आहे, तर त्या सूत्राचा वापर करून आपण काय करूया, त्याची किंमत मिळवूयात. तर सूत्र काय आपलं, ए संयोग बी या संचातील घटकांची संख्या बरोबर ए संचमधील घटकांची संख्या अधिक बी संचमधील घटकांची संख्या वजा ए छेद बी या संचातील घटकांची संख्या. आपल्याला एन ए किती दिलेलं आहे इथे 80 अधिक नंबर ऑफ बी किती आहे 60 वजा नंबर ऑफ ए छेद बी किती आहे इथे 20. म्हणून काय होईल 80 अधिक 60 काय होईल, यांची बेरीज होईल किती होईल ती 140 वजा 20 बरोबर किती मिळेल आपल्याला 120. ही वजाबाकी केली 140 वजा 20 तर 120 हे उत्तर मिळेल. 120 आपल्याला काय मिळालं तर नंबर ऑफ ए संयोग बी, म्हणजे ए संयोग बी मधील घटकांची संख्या किती आहे 120. आता हे आपल्याला मिळालेल्या माहितीवरून आपण काय करूयात, एक ही पेय न घेणारे विद्यार्थी काढू. बरोबर काय होईल, एक ही पेय न घेणारे विद्यार्थी बरोबर नंबर ऑफ you म्हणजे एकूण विद्यार्थी वजा काय होईल नंबर ऑफ ए संयोग बी म्हणजे चहा किंवा कॉफी घेणारे विद्यार्थी बरोबर नंबर ऑफ you किती आहे तर 125 आहे, म्हणून 125 वजा 120, 125 वजा 120 काय मिळेल आपल्याला उत्तर 5 मिळेल. ही वजाबाकी येते आपल्याला. म्हणून एक ही पेय न घेणारे 5 विद्यार्थी आहेत. समज तुम्हाला आपण कसं सोडवत आहोत ते, सर्वप्रथम आपण दिलेली माहिती ती लिहून घेतलेली आहे. यानंतर आपण त्या सूत्राचा उपयोग करून ए संयोग बी मिळवला आणि त्यानंतर आपण एकही पेय न घेणारे विद्यार्थी मिळवलेले आहेत.
यानंतर तिसरा प्रश्न, एका स्पर्धा परीक्षेला 50 विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले, 60 विद्यार्थी गणित विषयात उत्तीर्ण झाले, 40 विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले, एकही विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाला नाही, तर एकूण विद्यार्थी किती होते? इथे इंग्रजी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा संच आपण ए मानूयात, म्हणून आपल्याला नंबर ऑफ ए बरोबर काय मिळेल तर 50 मिळेल. यानंतर गणितात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा संच बी मानू, म्हणून काय होईल, नंबर ऑफ बी बरोबर आपल्याला 60 मिळेल. ही माहिती आपल्याला प्रश्नामध्येच दिलेली आहे, तीच माहिती आपण तिथे लिहिलेली आहे. यानंतर दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आपण कसं लिहिणार आहोत तर काय होईल ते ए छेद बी होईल. म्हणून नंबर ऑफ ए छेद बी बरोबर काय मिळेल आपल्याला तर 40 मिळेल. दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेले विद्यार्थी किती आहेत, 40 आहेत. तर नंबर ऑफ ए छेद बी बरोबर 40 आपण लिहिलेले आहे. आता एकही विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण नाही अशी आपल्याला माहिती इथे दिलेली आहे, म्हणून एकूण विद्यार्थी आता आपण काढणार आहोत. तर एकूण विद्यार्थी बरोबर काय लिहिणार आपण तर ए संयोग बी. एकूण विद्यार्थी बरोबर काय होईल तर ए संयोग बी. मग आपण ए संयोग बी सूत्राच्या आधारे आपण काढू शकतो, म्हणून काय होईल नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद बी. तर नंबर ऑफ ए आपल्याला तर दिलेली आहे किती आहे 50 अधिक नंबर ऑफ बी किती आहे 60 वजा ए छेद बी किती दिला आहे आपल्याला 40. 50 अधिक 60 काय होते 110 वजा 40. हे वजाबाकी करूयात, काय होईल 110 वजा 40 आपल्याला काय मिळेल 70 मिळेल. म्हणजेच काय नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर आपल्याला काय मिळाला 70 मिळाले. म्हणून एकूण विद्यार्थी संख्या 70 आहे. आपल्याला एकूण विद्यार्थी विचारले होते तर एकूण विद्यार्थी आपल्याला किती मिळाले 70 मिळालेले आहेत. यानंतर चौथा प्रश्न, एका शाळेतील इयत्ता नववीच्या 220 विद्यार्थ्यांच्या आवडींचे सर्वेक्षण केले, त्यापैकी 130 विद्यार्थ्यांनी गिरिभ्रमणाची आवड आहे असे सांगितले व 180 विद्यार्थ्यांनी आकाशदर्शनाची आवड आहे असे सांगितले. 110 विद्यार्थ्यांनी गिरिभ्रमण आवडते व आकाशदर्शनही आवडते असे सांगितले. तर किती विद्यार्थ्यांना या दोन्हीपैकी कशाचीच आवड नाही, किती विद्यार्थ्यांना फक्त गिरिभ्रमण आवडते आणि किती विद्यार्थ्यांना फक्त आकाशदर्शन आवडते असा आपल्याला प्रश्न इथं विचारलेला आहे. तर ह्या प्रश्नाला इथे असा स्टार केलेला आहे, याचा अर्थ हा प्रश्न परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे, तर तो तुम्ही जरा लक्ष देऊन समजून घ्या.
तर गिरिभ्रमणाची आवड असणारे आपण ए मानले म्हणून नंबर ऑफ ए बरोबर 130. आकाशदर्शनाची आवड असणारे आपण बी मानले म्हणून नंबर ऑफ बी बरोबर किती आहे? 180. आता गिरिभ्रमण व आकाशदर्शन दोन्ही आवडणारे विद्यार्थी कसे लिहिणार आपण? कसे लिहिणार? तर ए छेद बी, म्हणून नंबर ऑफ ए छेद बी बरोबर काय होईल? 110. ही माहिती आपल्याला प्रश्नामध्येच दिलेली आहे. यानंतर गिरिभ्रमण किंवा आकाशदर्शन आवडणारे कसे लिहिणार आपण? तर ए संयोग बी. इथे गिरिभ्रमण व आकाशदर्शन म्हटले म्हणजे हे दोन्ही आवडणारे काय आहे? आपण ए छेद बी लिहिलं. आता गिरिभ्रमण किंवा आकाशदर्शन या दोन्हीपैकी एक आवडणारे आपण काय लिहिणार आहोत? ए संयोग बी. म्हणून नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर काय आहे आपण काढणार आहोत, हे आपल्याला दिलेलं नाही. आता आपण ते सूत्र लिहिलेलं आहे. ए संयोग बी बरोबर काय आहे? नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद बी. नंबर ऑफ ए किती आहे? 130 अधिक नंबर ऑफ बी किती आहे? 180 वजा ए छेद बी किती आहे? 110. तर 130 अधिक 180 यांची बेरीज काय मिळेल आपल्याला? तर 310 मिळेल वजा 110. ही वजाबाकी काय मिळते आपल्याला? तर 200 मिळते. म्हणजेच काय, ए संयोग बी, नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर काय मिळालं आपल्याला? 200. तर प्रश्न सोडवत असताना प्रत्येक वेळेला जी आपल्याला माहिती मिळाली त्याला मी असं ब्रॅकेट केलेलं आहे बघा, म्हणजे करून काय होतं आपल्याला ते उदाहरण सोडवत असताना ती माहिती पटकन नजरेस पडते आणि आपण ते पटकन सोडवू शकतो. तर आपल्याला 200 काय मिळाले? तर गिरिभ्रमण किंवा आकाशदर्शन करणारे, आकाशदर्शन आवडणारे विद्यार्थी मिळालेले आहेत. आता यावरून एकाचीही आवड नसणारे काढूयात. एकाची आवड नसणारे कसे मिळते आपल्याला? तर 220 वजा 200, कारण एकूण विद्यार्थी किती आहेत? 200 आहेत, 220 आहेत, म्हणून काय होईल? 220 वजा 200 काय होईल? 20 मिळतील. म्हणजे एकाची आवड नसणारे विद्यार्थी किती असतील? 20 असतील. आता फक्त गिरिभ्रमण आवडणारे काढू. तर गिरिभ्रमणाची आवड असणारे किती आहेत? 130 आहेत. आणि गिरिभ्रमण व आकाशदर्शन दोन्ही आवडणारे किती आहेत? 110 आहेत. म्हणून काय होईल? 130 वजा 110 वजाबाकी किती मिळेल आपल्याला? 20 मिळेल. यानंतर फक्त आकाशदर्शन आवडणारे, तर आकाशदर्शनाची आवड असणारे किती आहेत? 180 वजा काय होईल? आकाशदर्शन आणि गिरिभ्रमण दोन्हीची आवड असणारे किती आहेत? 110. आणि 180 वजा 110 होईल. ही वजाबाकी किती मिळेल आपल्याला? 70. तर अशा प्रकारे चौथा प्रश्न सुद्धा आपला पूर्ण झालेला आहे. फक्त आपण आधी काय करणार आहोत, दिलेली माहिती आपण लिहून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या सूत्राचा उपयोग करून आपण ए संयोग बी मिळवत आहोत आणि त्यानंतर पुन्हा जे प्रश्न आपल्याला विचारले ते आपण सोडवत आहोत.
तर यानंतर पाचवा प्रश्न, शेजारील वेन आकृतीवरून पुढील सर्व संच लिहा. तर आपल्याला इथे एक वेन आकृती दिलेली आहे आणि त्यावरून आपल्याला ह्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर सर्वप्रथम आपण दिलेली आकृती ते लिहून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण या प्रश्नांची उत्तरे ते लिहिणार आहोत. तर आपल्याला संच ए लिहायचा आहे. तर संच ए आपल्याला इथे दिलेला आहे. तर संच ए मध्ये कोणते कोणते घटक येतील? तर हे X Y Z, X Y Z आणि हे एम एन सुद्धा ए मध्ये येतील. तर ए बरोबर आपल्याला काय मिळेल? X Y Z M N. हे एम एन ए मध्ये आहेत, हा ए असा इथे पूर्ण होतो, त्यामुळे एम एन सुद्धा ए मध्ये येतील. यानंतर बी मध्ये काय काय मिळेल आपल्याला? तर P Q R, P Q R आणि एम एन हे सुद्धा बी मध्ये येतील. तर एम एन आपण ए मध्ये सुद्धा लिहिला आणि बी मध्ये सुद्धा लिहिला, कारण ते ए आणि बी या दोन्हीमध्ये सामायिक आहे, त्यामुळे आपल्याला हे दोन्हीमध्ये लिहावे लागतील. यानंतर ए संयोग बी, ए संयोग बी म्हणजे काय? तर ए मधील सर्व घटक आणि बी मधील सर्व घटक आपण ते लिहिणार आहोत. म्हणून ए संयोग बी बरोबर काय मिळेल? आधी ए मधील घटक लिहूयात. काय आहेत? X Y Z M N. तर बी मध्ये काय राहील शिल्लक? P Q R, P Q R. A संयोग बी मध्ये आपल्याला ए आणि बी दोन्हीमधील मिळून घटक आपण ते लिहिलेले आहेत. यानंतर यू, यू म्हणजे काय? विश्वसंच. विश्वसंचमध्ये काय होईल? तर ए मधील सगळे घटक, बी मधील सर्व घटक आणि हा एस आणि टी हे सर्व घटक यू मध्ये येतील. म्हणून विश्वसंच यू बरोबर X Y Z M N P Q R S आणि टी हा काय होईल? यू हा संच आपल्याला मिळेल. यानंतर ए डॅश, ए डॅशमध्ये आपल्याला कोणते घटक मिळतील? तर जे ए मध्ये आहेत ते सोडून बाकीचे जे शिल्लक राहतील घटक ते आपल्याला ए डॅशमध्ये मिळतील. तर काय होईल? पी क्यू आर एस आणि टी हा काय मिळेल आपल्याला? ए डॅश. म्हणजे जे ए मध्ये घटक आहेत, संच ए मध्ये आपण जे घटक लिहिलेले आहेत ते न लिहिता जे बाकीचे उरलेले घटक आहेत ते आपण ए डॅशमध्ये लिहित आहोत. तसेच बी डॅशमध्ये काय होईल? तर जे बी मध्ये घटक आहेत ते सोडून बाकीचे जे उरलेले घटक आहेत ते आपण बी डॅशमध्ये लिहिणार. काय लिहिणार आपण? X Y Z S T. यानंतर ए संयोग बी डॅश, इथं आपण काय लिहिलं आहे? ए संयोग बी आपण इथे लिहिलेले आहे, म्हणजे यामध्ये जे घटक नाहीत ते आपण काय इथे लिहिणार? ए संयोग बी डॅशमध्ये किंवा ए संयोग बीचा पूरक संचमध्ये. तर कोणते घटक मिळतील आपल्याला? तर एस आणि टी.
तर हा एचा पूरक संच आहे, हा बीचा पूरक संच आहे आणि हा ए संयुक्त बीचा पूरक संच आहे. तर आपण यामध्ये जे घटक आहेत ते सोडून उरलेले घटक आपण त्यामध्ये लिहिलेले आहेत. तर आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.